एक महत्त्वाची बातमी नांदेड जिल्ह्यातील आर्धापूर पंचायत समितीमधून समोर येत आहे, जिथे कार्यालयाच्या वेळेत एक कर्मचारी चक्क झोप काढताना आढळला आहे. पंचायत समितीच्या स्टोअर रूममध्ये दार बंद करून हा कर्मचारी गाढ झोपेत होता आणि यामुळेच संतप्त झालेल्या एका व्यक्तीने या घटनेचा व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर व्हायरल केला. या झोपलेल्या कर्मचाऱ्यामुळे आता प्रशासनावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे.
हे दृश्य आहे आर्धापूर पंचायत समितीच्या स्टोर रूम मधील. पहा, कार्यालयाची वेळ असूनही हा कर्मचारी कसा गाढ झोपेत आहे. स्टोर रूमचं दार आतून बंद आहे आणि बाहेरून कोणीतरी हा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये कैद करीत आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे कर्मचारी पंचायत समितीच्या बांधकाम विभागात कार्यरत आहेत. शासकीय कार्यालयात कामाच्या वेळी कर्मचाऱ्यांची ही झोप नक्कीच अनेक प्रश्न उभे करते. यामुळे कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना किती गैरसोयीचा सामना करावा लागत असेल याचा विचार न केलेलाच बरा. आता या कर्मचाऱ्यांवर काय कारवाई होते हे पाहणे महत्त्वाचे आहे.
त्यामुळे आर्धापूर पंचायत समितीवरील या कर्मचाऱ्यांच्या झोपेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. या घटनेमुळे संतप्त नागरिकांनी संबंधित कर्मचाऱ्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाकडून यावर काय भूमिका घेतली जाते याकडे आता पाहणं महत्त्वाचं ठरेल.